मराठा जागृती मंच पानिपतचे राष्ट्रीय समन्वयक Milind Patil यांनी या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. पानिपतच्या युद्धात पराक्रम गाजवलेल्या मराठ्यांचे वंशज आणि मराठा जागृती मंच पानिपतचे संस्थापक सदस्य राजवीर चोपडे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राजवीर चोपडे यांनी पानिपतमधील मराठ्यांचे महाराष्ट्राशी असलेले ऋणानुबंध घट्ट करण्यामध्ये इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे आणि Milind Patil यांचं मोठं योगदान असल्याचं सांगितलं. Milind Patil यांनी पानिपत चळवळ ही तरुणांना प्रेरणा देऊ शकते, त्यामुळं पानिपत चळवळीचा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. याप्रसंगी वसंतराव मुळीक, सविता पाटील, डॉक्टर सोपान चौगुले, चंद्रकांत पाटील, दिलीप सासने आणि शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डॉक्टर अल्पना चौगुले यांनी स्वतः रेखाटलेली शिवराज्याभिषेक सोहळ्याची प्रतिमा, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा, तर शाहीर राजू राऊत यांनी पसायदान हे पोस्टर तसंच कोल्हापुरी गूळ काकवी भेट देऊन राजवीर चोपडे यांचा सन्मान केला. याप्रसंगी सर्व उपस्थितांनी पानिपत चळवळ कोल्हापुरात भक्कम करून मराठा जागृती मंचाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवण्याचा संकल्प केला. यावेळी जिजाऊ ब्रिगेडचे चंद्रकांत पाटील, प्रताप नाईक, जिजाऊ ब्रिगेडच्या सुनीता पाटील, सुधा सरनाईक, शिवप्रबोधिनीचे Vijay Patil, M D Patil, M G Kumbhar, Dilip Sasne, Deepak Vasgadekar, Shivaji Phadtare, Sambhaji Chendke आदी उपस्थित होते.